एक योजना आहे ते सांगतो. सर्व समाज बांधवांना एक योजना आहे महाराष्ट्र शासनाची, आपल्या स्पेशल विमुक्त जाती व भटक्या समाजासाठीच आहे. जे शिल्पकार वगैरे असतील, मूर्त्या बनवतात NT अ ब क ड पैकी, तर त्या लोकांसाठी महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार सुद्धा शासनाने घोषित केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे नटराज सुद्धा आणि समाजनाईक असं 3-4 पुरस्कार लोककलावंतांना, पारंपरिक दंडार असेल हे ते त्याच्या 10 वर्षाचा पाठपुरावा लागतो आहे. GR आलाय, परंतु अजून पेपरला बातमी नाही झाली आहे ती. त्या दिवशीच मी सामाजिक न्याय विभागामध्ये गेलो होतो, सर मुलं GR आला, GR मी सगळ्यांना पाठवलं सर, पचारेला वगैरे सगळ्यांना, माझ्याकडे पण आहे GR, मी स्वतः प्रस्ताव सादर करत आहोत. मी 10 वर्षाचा लेखाजोगा लागतो, जो आपल्या समाजातील कलावंत असेल, कलावंताला सुद्धा आहे त्यातमध्ये. आणि समाजहितासाठी काम करण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा सुद्धा आपल्या समाजाला लागू आहे. त्यासाठी माहीत नाही आपण का करतो, मला तर वाटते समाजाने काम केलं, नागपुरे सर वगैरे बरेच, पण लेखाजोगा पुरावा नाही. मी सादर केलं, जनरलमध्ये आहे, फक्त त्याचे 3 मुद्दे आहेत. अनुसूचित जातीसाठी काम करणं, नंबर 2 मध्ये आहे विमुक्त जाती व भटक्या समाजासाठी काम करणं, आणि नंबर 3 आहे इतर मागासवर्गीय समाज घटकासाठी काम करणं. तीनच मुद्द्यावर तो पुरस्कार मला प्रथमच मिळाला. विचार करा, नाही भंडारा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तो पुरस्कार कोणालाच नाही मिळाला. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नागपूर आहे, कृष्णारावजी नागपूर यांना मिळाला त्याच दिवशी, मला जो मिळाला त्या दिवशी त्यांना, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामधून त्यांना मिळालं आणि भंडारा जिल्ह्यामधून 22 देवीचा पुरस्कार मिळाला. त्यामुळे झाला काय त्याचा फायदा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिकीट फ्री आहे मला, आता मी फ्री चाललो आहे. माझ्याबरोबर एक मुलगी, कोणी एक व्यक्ती येऊ शकते, सोबत सतत 12 महिने फ्री असते. एवढी सुविधा मला झाली. आणि कुठल्याही ऑफिसमध्ये जातो, इव्हन मग कलेक्टरच्या ऑफिस असो, सीओचा, कुठेही, कारण हे ओळखपत्र महाराष्ट्र शासनाचं आहे. आणि या समाजाने एवढा मोठा मला मान दिला, लक्षात ठेवा, भरपूर आहे, फक्त समाजाने जागृत असायला पाहिजे, संघटित असायला पाहिजे. आणि नाहीतर मग कसं होतंय की काम झालं माझा ना काय करू तुझा, मग नागपुरे सर, केवट सर, आता काय करू तुमचा जी काम झाला माझा ना, असंही होतं. असं करू नये. शेवटी आपण विद्यार्थीच असतो आणि समोर भरपूर काही करायचं असते. म्हणून विनंती की सगळं एकमेका सहाय्य करू, अवघं धरू सुपंथ. याप्रमाणे ज्या समाजाने आपल्यासाठी पुढाकार घेतला त्याच्यासाठी आपण थोडा वेळ देऊ शकतो, कोणी पैसा देऊ शकतो, कोणी श्रमदान करू शकतो, जमेल त्या त्या पद्धतीने तन मन धनाने मदत करावी अशी विनंती आहे.
कारण हा कोणाच्या अंगावरचा काही ठेवलेला हे नव्हे. हा, नाही म्हणाल की मनोज सरांचं काही घेणे देणे आहे. आणि ही जी चळवळ आहे, कुठलंही राजकीयाची काही संबंध नाही, खऱ्या अर्थाने आपल्या हक्काची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे. येणाऱ्या पिढीसाठी त्याचा निश्चित फायदा होणार आहे. माणसानं आपले कर्म करून ठेवायचं, फळाची आशा करू नये. संतांची म्हण आहे, त्याप्रमाणे करून ठेवते. बाबासाहेबांनी करून ठेवलं म्हणून आज समाज त्याचा उपभोग करत आहे. त्यासारखं आपल्यालाही करायचं आहे. हे जे करून राहिले महात्मे, आज आपण त्यांना वाईट म्हणतोय, कोणी वाटेल ते आम्ही ऐकतो, हे काय करतात, पण खऱ्या अर्थानं हे आपलं कर्तव्य करून राहिले. खरं जर पाहिलं तर समाजाचे पाईक आहे, मोठं काम करून राहिले. आपण नाही करू शकत, मी पण नाही करू शकत. मी जेवढं मनोजी केवट आहे, नागपुरे सर आहे, ह्या अर्जुनीवरून साकोली खेड्यापाड्यात आजही येतात. रिटायर झालं असं मला वाटतच नाही. त्यांना वाटते मी अभी तो मैं भी हूँ, म्हणजे वाटतं त्यांच्या वयाचा विचार करा. आणि पण बाकीचे आपण तो नाही, खूप थकलो हो, खूप काम झालं. त्यांनाही खूप काम होतं, लक्षात ठेवा. मानसिक काम होतं, हे समाजाचं काम करणं साधं नाही. विविध तऱ्हेचे लोक त्यांना बोलत असतात, परंतु ते त्यांना सभ्यतेने उत्तर देत असतात प्रत्येक गोष्टीचं. आपण आपलं काम करतच राहावं, करतच राहावं, मागं पाहायचं नाही. आणि थांबला तो संपला, थांबला तो संपला, म्हणून आपण थांबायचं नाही. आणि हे काम चांगलं आहे, समाजाच्या हक्काचं आहे, समाजाला प्रेरणा देण्यासाठी आहे, जे आज आपल्यातून होऊ शकतं, नवीन इतिहास घडू शकेल. आणि म्हणून त्यासाठी तुम्ही आपल्या आजूबाजूच्या जवळचे तरुण मुलं असतील, मुली असतील, त्यांना ना, माझी मुलगी सोबत आहे, ती स्वतः मला सांगते, सातत्याने समाजात येणारे मेसेज हे ते ती सातत्याने सांगते, सोबतच आहे, MSW आहे ती. आणि समाजाच्या विषयी सातत्याने जेव्हा त्यांच्या सभा मीटिंग होत असते त्यावेळेस ते मला पण ऐकवते आणि आम्ही ऐकतो किती समाज लोकांसाठी काम करतो. म्हणजे समाजाचं महत्व त्यांना कळलं पण आपल्याला कळलेलं नाही. थोडंसं खिशाला लागले तरी असं वाटतंय, पण त्यांना नाही. आणि समाजसेवक तेच खरे आहेत की जे कुठली याची बेरीज वजाबाकी ठेवत नाही. हे जे काम करतात ना, कधीच बेरीज वजाबाकी ठेवत नाही. कितीतरी मला वाटतंय मनोज सरांचं, केवट सरांचं पैसाही खर्च होतो, वेळ होते, मानसिक त्रास होतो, लहानशा झोपडीत राहतात. तुम्हाला असं वाटत असेल की मनोज केवट सर मोठ्या चांगल्या बिल्डिंगमध्ये असतील, नाही बंधूंनो, त्यांना समाजाचं फक्त उद्धार झाला पाहिजे हाच एक विचार आहे. त्यांच्या सोबतीला जे टीम आहेत, मांढरे सर, मानकर आहेत, नागपुरे सर आहेत, भोयर सर केंद्र प्रमुख आहेत, यांनाही वाटतं की जे आम्ही नाही करू शकलो पण यांच्या माध्यमातून आपण त्यांना हातभार लावू आणि म्हणून सातत्याने ते पण येत असतात या ठिकाणी. आणि म्हणून त्यांच्या विचाराला आपण थोडंसं सहकार्य करावं अशी विनंती आहे. लवकर या, बसा इथं.
ज्यांचं नाश्ता झालं, पाणी वगैरे झालं, त्यांनी आतमध्ये.
धन्यवाद सर.
वेळ आपल्याकडे फार कमी आहे आणि लवकर आपल्याला संपवायचं आहे.
सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया आतमध्ये बसावं. सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया आतमध्ये बसावं. वेळ फार कमी आहे मित्र. सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया आतमध्ये यावं.
त्यानंतर आजच्या सभेला उपस्थित असलेले सन्माननीय मनोजी बावने सर आहेत का?